अहो दुपारच्या जेवणाचं काय?
अगं हो आधी सकाळचा नाश्ता तर पोटात जाऊ दे मग बघू दुपारचं.
नाहीतर काय?
अहो तसं नाही तयारीला वेळ लागतो ना म्हणून विचारलं.
एक काम कर शिमला मिरची बनव.
ठीक आहे. आई भाकरी खाणार की चपाती?
कालच चपाती खाल्ली ना आज भाकरी बनव.
बाबा तुमच्यासाठी?
माझ्यासाठी? बाळा जे काय असेल ते.
ठीक आहे बाबा.
सुनबाई एक बोलू?
हां बाबा बोला ना.
तू नेहमी सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवतेस. कधीतरी तुझ्या आवडीचंही बनव.
बाबा सगळ्यांची आवड जपता जपता माझ्या स्वतःची आवड कधी विसरले हे कळालंच नाही. आणि तसेही आवड ही लग्नाच्या आधी असते. लग्नानंतर असते ती फक्त जबाबदारी.
लाखातलं बोललीस बघ पोरी.